नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. झेंडेवाडीच्या सरपंचपदी शरद झेंडे बिनविरोध. झेंडेवाडी तालुका पुरंदर येथे ग्रामपंचायतीचे सरपंच शिवाजी खटाटे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यामुळे शरद सदाशिव झेंडे यांची रिक्त जागी सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी रा राजाराम भामे यांनी जाहीर केले.
बाबासाहेबांच्या आणि राज्यपालाच्या खाली गावाचा विकास करणार. सर्व आलेल्या पाहुण्यांचं मी स्वागत करतो व आलेले सर्व पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, महिला असतील, माझे मार्गदर्शक वयस्कर लोक असतील, सर्वांचं मी आभार मानतो आणि धन्यवाद.
सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तलाठी संतोष काशीद यांनी कामकाज पाहिले. भाजपा पुरंदर हवेली विधानसभा प्रमुख बाबाराजे जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक बिनविरोध पार पडली.
या ठिकाणी निवडणूक संपन्न झालेली आहे. साहेबांना या ठिकाणी मीटिंग लागल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही.
माजी कृषी व माजी सैनिक कल्याण राज्यमंत्री दादासाहेब जाधवराव यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
एक अर्ध्या तासात त्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. या ठिकाणी बाबासाहेबांनी गेले दहा महिन्यापूर्वी या ठिकाणी शब्द दिला होता की सर्वांना या ठिकाणी सरपंच पद दिलं जाईल आणि त्याच शब्दाचा आज या ठिकाणी
यावेळी उपसरपंच वंदना खटाटे, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी खटाटे, पूनम संतोष झेंडे, कौशल्या रामदास झेंडे, सोनाली संतोष झेंडे, अमर विष्णू झेंडे हे उपस्थित होते.
पाळलं जात आहे आणि या ठिकाणी शरद झेंडे यांची आपल्या गावच्या सरपंचपदी निवड जाते झालेली आहे.
यावेळी दिवेगावचे सरपंच योगेश काळे, माजी सरपंच गुलाबतात्या झेंडे, अमित झेंडे, युवा नेते अविनाश झेंडे, माजी सरपंच सोनाली झेंडे, गणपत शितकल, माऊली खटाटे, अजित गोळे, दादा झेंडे, सतीश झेंडे, अण्णा झेंडे, अमोल झेंडे, मदन गायकवाड, संदीप झेंडे, सूर्यकांत झेंडे, बबन झेंडे, फुलाबाई झेंडे, विकास झेंडे, नवनाथ झेंडे आदी उपस्थित होते.
या ठिकाणी साहेब जो शब्द देतात तो शब्द अंतिम असतो. सर्वांना बरेच जण म्हणले तो सरपंच होणार नाही, पण या ठिकाणी त्याला सांगितलं होतं साहेबांनी, तू काळजी करू नको, तुझं नाव या ठिकाणी सरपंच पदावर लावणार आणि या ठिकाणी त्याचं आज या सरपंचपदी गावच्या सरपंचपदी विराजमान झालेले आहे. याबद्दल झेंडेवाडी ग्रामस्थांच्या वतीने, सर्व ग्रामपंचायतीच्या वतीने मी शरद झेंडे यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री दादासाहेब जाधवराव हे या ठिकाणी स्वागत करतील. या ठिकाणी आज झेंडेवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी आपल्या गावचे सुपुत्र शरद झेंडे यांची आत्ताच निवड झाली. या निवडीबद्दल आपण सर्व ग्रामस्थ परिपाहुणे या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपलं शरद झेंडे मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री व माजी सैनिक कल्याण राज्यमंत्री आदरणीय दादासाहेब जाधवराव यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यांचा सन्मान या ठिकाणी झेंडेवाडी ग्रामपंचायतच्या माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, भारतीय जनता पार्टी महिला सरचिटणीस माननीय पूनमताई झेंडे यांच्या शुभ हस्ते केला जातोय. ताईंना विनंती, आपण दादासाहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
चैतन्य खाली. बघू इकडे समोर. ओके.